जय भीम. शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचा समावेश करण्यात आला असता तर याचा निषेध म्हणून महाड चवदार तळ्या येथे जितेंद्र आव्हाड यांनी या मनुस्मृतीचा समावेश असलेलं पुस्तक त्या ठिकाणी फाडण्यात आले. तर ते पुस्तक फाडत असताना कळत न कळत जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमाही त्या ठिकाणी फाडण्यात आली. तर मी या या प्रतिमा फाडत असताना मी जितेंद्र आव्हाड यांचे जाहीर निषेध व्यक्त करतो व त्यांना सांगू इच्छितो की स्टंटबाजी करत असताना आपल्या कोणत्या तरी गोष्टीचं भान या ठिकाणी पाहिजे. नुसतं सोशल मीडियावर, टी व्ही चॅनलवर चमकण्यासाठी कोणतीही स्टंटबाजी करून या ठिकाणी चालणार नाही. तर मी सर्व आंबेडकर आंबेडकर अनुयायाच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो व त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी क्षमा मागावी, अन्यथा आंबेडकर अनुयायी त्यांचं हिंडणं फिरणं बंद केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून थांबतो. जय भीम.